गेलाय गावाला.
अच्छा अच्छा.
नमस्कार चिन्मयताई, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्ह वरती. बघा, आता मी स्टॉपला आहे, बांद्रा टॉकीज कामाच्या स्टॉप जवळ आहे. मी बँड्राच्या स्टॉप जवळ आता कामावर घरी चाललो आहे मी आता. खूप खूप धन्यवाद तू लाईव्हवर आल्याबद्दल, मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बँड्रा टॉकीजच्या स्टॉपला आहे, आता घरी चाललो आहे. कविता ताई, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. जय भीम, जय शिवराय. बोला, सपोर्ट करने वाले की बोल, चलो सपोर्ट करने को चलो. धन्यवाद. मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे, बरोबर आहे. मी तर प्रत्येकाला बोलतो, प्रत्येकाने हसायलाच पाहिजे, प्रत्येकाने हसायला पाहिजे. आणि तुमच्या लाईव्ह प्रत्येकाने हसतातच, तर तुमचं बोलणं खूप छान असतं, तुमचे वाक्य खूप छान असतात. आता मी चाललो आहे घरी. कुठं आहे जरा तुम्ही आता? ताई, मी कामानं सुटलो आहे आणि चाललो आहे घरी. बघा, बस स्टॉपला, बस स्टॉपला, बस स्टॉपला. आपली ड्युटी आहे सकाळी 10:30 ते रात्री 8:30. ताई, तुमचं जेवण झालं का? नक्की सांगा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हे आपला आहे बँड्रा. आता आपली समोर बस येते, बस. हे बघा, समोर बस येते. हो ताई, बघा, बस येते, बस. समोर आपली बस येते, बस. बघा, आली बस. आपल्याला बस पकडायची आहे पहिली. ओके, अजून जेवण बाकी आहे. आपण बस पकडूया आता. बस जागा तर नाही मला वाटतं. आहे, आहे, खाली आहे बस, बस खाली आहे.
शेरली आहे, शेरली, शेरली. जाऊ द्या. अरे बाबा,
बघा, बस पण शेरली आहे, शेरली. बस पण शेरलीपर्यंत आहे, बरं झालं, शेरलीपर्यंत बस आहे. तर तुम्हाला मला दाखवायला भेटेल काहीतरी मस्तपैकी छान.
गाडी पटकन चढावं, नाही तर थांबावं खाली.
चला घ्या. आता द्या शेरली, काय करणार, दांडा तर नाही आहे. किती दिवशी उभा राहणार परत?
हाताला काय लागलं? मला वाटलं काय लागलं.
नाही नाही नाही, सकाळी पूजा.
मला भीती वाटली पण काय लागलं साहेबाच्या हाताला.
नाही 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 नाही. हे बघा, आपली तिकीट काढली आता तिकीट. मी पण वाट
हॅलो बाळा, हा.
मी पण वाट बघत बस कधी येते.
काम आहे गाडीत ते बाळा, काम करतोय.
असं आहे का ताई?
काय झालं तुला?
माझी बस आली पण अर्धा रस्ताच बस आहे. जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय भीम, जय भीम.
होय, तू रडतो कशाला तुझं मग?
धन्यवाद ताई, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बघा, पूर्ण बस खाली, पण बस अर्धा रस्ताच बस आहे.
होय, तो माझं तुझं नको रडू, गप, नको रडू,
अर्धाच रस्ता बस आहे.
नको रडू, नको रडू, गप.
तर आपल्या पूर्ण बसला हे झालं आहे म्हणून
आपलं नवीन घर झालं ना, मग तुला आणतो इकडं. हा काय?
एकदम
हा काय?
धन्यवाद, धन्यवाद.
हो, सही आली वाटतं इकडे ना. काय झालं तुला? तुला काय झालं सांग आता मला. होय, मम्मी नाही बरोबर ना? बरं ठीक आहे. एवढे 2 महिने काढ तिकडे कसे तरी, मग आपण तुला इकडं घेतो मग. हो का? हा,
चिन्मय ताई हाय. धन्यवाद ताई, धन्यवाद.
शेरली हा, शेरली शेरली
चिन्मय ताई म्हणा. शेरली गाव, शेरली गाव बस आली ती बस शेरली आली, शेरली.
शेरली शेरली.
एक स्टॉप अगोदर उतरायचं, मग तुम्हाला दाखवतो फिशचं तिथं हे सी फूडचं तिथं हे आहे,
हा, होय, माझा ना शेरली आहे.
मार्केट आहे, ते तुम्हाला दाखवतो मग.
ते सांगतो तरी तुम्हाला कळत नाही. जावा पुढे, पुढे जावा पुढे.
जय शिवराय, जय शिवराय, जय शंभू राजे. धन्यवाद, धन्यवाद ताई, धन्यवाद. पूर्ण बस खाली आहे, कारण स्टेशन जात नाही, मध्येच उतरणार आहे, मध्येच उतरणार आहे बस, म्हणून पूर्ण बस खाली आहे.
त्यांना सोड रे बाबा. थोडा ओरडू बाहेर तरी दांडा. बरं ठीक आहे.
चला, तेवढं मला पण एक लाईव्ह घ्यायला भेटेल थोडी. बाकी काय म्हणताय दादा? काय नाही ताई, आता माझे मी व्हिडिओ स्वतः आवाजाचे बनवतो. आता माझा दररोज एक व्हिडिओ असतो माझ्या आवाजाचा.
हा,
हां, मी दररोज माझा एक व्हिडिओ बनवतो माझ्या आवाजाचा, कॉमेडी व्हिडिओ बनवतो, कॉमेडी व्हिडिओ आता.
हा, मी येतो तुला जाऊ दे, शाळा सुट्टी मिळू दे.
म्हणून माझा दिवसातून एकच व्हिडिओ येतो. मी पहिले सहा सहा व्हिडिओ टाकायचो, सहा सहा व्हिडिओ, आता फक्त एकच व्हिडिओ टाकतो. दादा मी लगेच दादा मी लग्नाचं बघते
दोन महिन्याची सगळी सुट्टी द्या मला. सुट्टी नाही म्हणे.
चाट
घरातला कॅन्सल
पॅकेज घेते. ओके ओके, नक्की ताई, नक्की तुला मी देईल, तुला देईल मी नक्की, तुला मी ऑर्डर असेल नक्की तुला देईल.
या टायमाला माहिती का?
चिन्मय ताई, तुला मी नक्की ऑर्डर देईल, नक्की तुला ऑर्डर देईल मी. तुला बोललेलो ना मी, लग्नाचं कुठं असतं, कुठं बड्डेचं असतं, कुठं बारशाचं पण असतं, नक्की सांगेल तुला मी, नक्की सांगेल.
ओके.
पण आपण काहीतरी केलंच पाहिजे, नाही असं नाही, आपण काहीतरी केलंच पाहिजे.
लास्ट स्टॉप आहे ना आपला.
आपण आपलं म्हणून <clears throat> आम्ही पण आमच्या स्वतःच्या घरात आम्ही बिझनेस खोलला आहे कपड्याचा. म्हणून मी ठेवले बघा, फोटो ठेवला बघा, थंबनेल ठेवले बघा, थंबनेल. आम्ही कस्टमाइज सर्व बनवतो, आम्ही सर्व कस्टमाइज बनवतो. म्हणून मी तो आमचं कार्ड ठेवलं आहे, नाथ सविता कलेक्शन सर्च करा, नाथ सविता कलेक्शन सर्च करा. तुम्हाला यूट्यूबचं टी शर्ट तुम्हाला पाहिजे, तुमच्या आवडीचे तुम्हाला टी शर्ट छापून भेटेल. आणि आम्ही कुरिअर पण करतो, आपण कुरिअर पण करतो. लाईव्ह नंबर देऊ का म्हणजे ताई समजलं ना ताई मला, लाईव्ह नंबर देऊ का म्हणजे? धन्यवाद ताई, धन्यवाद. आपल्या लाईव्ह बघा आता जुने लोक कोण येतच नाही आहे, म्हणून ताई मी पण जाऊन त्यांना सपोर्ट करत नाही आता. आता आपण नवीन नवीन लोक आपल्या लाईव्ह जात असतो, आपण त्यांना सपोर्ट करतो, कारण आपण त्यांना जीवापासून आपण सपोर्ट करतो, ते आपल्या लाईव्हवर येत नाही आणि फक्त ते आपलं काम करून साधून घेतात, मग आपला पण सपोर्ट नाही. म्हणून मी आपला एक व्हिडिओ असतो कॉमेडीचा, तो मी टाकतो, तो आपला जातो, 1000 जातो, 500 जातो, 400 जातो, असं जातो तो. फोन नंबर देऊ का? हो ताई, तुमचा फोन नंबर माझ्याकडे आहे. द्या द्या तुमचा फोन नंबर द्या, द्या द्या, टाका टाका, मी पिन करतो, टाका पिन करतो मी. तिथं लिहून पाठवा, तिथं लिहून पाठवा, तिथं लिहून पाठवा, मी तुमची पिन करतो मग चिन्मय ताई. आणि माझी लाईव्ह असेल ना लाईव्ह एक चिन्मय ताई, तर तुम्ही एक लाईव्ह एक फक्त मला येऊन कमेंट करत जावा आणि तिथं तुमचा फोन नंबर टाकत जावा, मग मी पिन लगेच करेन मी. तर <clears throat> आपलं काम आहे आपल्या बहिणीला आपण सपोर्ट करणं. आपले काम आपण करा राहायचे, इकडे तिकडे नाही द्यायचं दादाला. पण ताई काय आता मी एवढ्या लोकांना सपोर्ट करतो ना, एवढ्या लोकांना, नंतर काय बोलतात, अहो तुमची लाईव्ह होती आम्हाला माहीतच नाही, तुमची लाईव्ह समजलीच नाही आम्हाला. मी बोलतो ओके बाबा, माझी लाईव्ह तुम्हाला दिसली नाही. द्या ताई नंबर द्या, नंबर नवीन नंबर द्या. माझ्याकडे तुमचा जुना नंबर आहे चिन्मय ताई, तुमच्याकडे पण माझा नंबर तोच आहे, किंवा मला तुम्ही माझा नंबर तुम्हाला माहीत असेल. बघा शेरली शेरली बस आहे म्हणून एवढी खाली आहे पूर्ण. नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय. धन्यवाद कविता, धन्यवाद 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 धन्यवाद. आपले व्हिडिओ बनवले ना, आज ना उद्या आपले व्हिडिओ पण व्हायरल होत जाईल म्हणून विचार केला मी. आपलं एक का नाही व्हिडिओ, 100 का नाही, 500 का नाही, 1000 का नाही, पण पुढच्या टायमाला 1-2 वर्षानंतर आपले पण व्हिडिओ व्हायरल होईल. कारण आता जेवढे व्हिडिओ व्हायरल होत राहते त्यांचे पण 7-8 वर्ष त्यांना झालेल्या चॅनलवरती, तेव्हा त्यांचे व्हिडिओ व्हायरल, आपण त्यांचे व्हिडिओ बघून म्हणत असतो. बाय दादा, व्हिडिओ बघते मी तुमचे. ओके ताई, धन्यवाद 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 धन्यवाद. आणि काळजी घ्या ताई, काळजी घ्या, काळजी घ्या.
शेरली शेरली.
काळजी घ्या. टिंग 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 टिंग.
लेट आहे गाडी. आम्ही येऊन परत जाईल. ते मिरवणूक निघाले होते ना दांड्यामध्ये.
दांडा पण जाम भेटेल आता.
ते मिरवणूक निघाले होते ना.
हा, जाम.
जिंकले ना बाबा.
सेना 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 मशाल निवाटे.
या टायमाला तरी मशाल आली सेनेची, नाही तर आली गेल्या टायमाला काहीच नव्हतं आले, विरोध होता पूर्ण. आता पब्लिक बीजेपीला पण वैतागली.
हो, सरळच वैतागले.
पण तरी पण ते फ्रॉड करून जिंकतातच. शेरली शेरली कुठं जायचंय? शेरली झालं काय शेरली?
धन्यवाद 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 धन्यवाद. आता मला पण एक स्टॉप चालत जायचं, एक स्टॉप चालत जायचं, पण बरं वाटेल मला लाईव्ह घेता घेता जाता येता येईल मला.
काहीच नाही. 2 रुपये राहू द्या, तुम्ही येता ना रोज, 2 रुपये वापरायचे. म्हणजे 2 रुपये दिले मला, दिले नाही 2 रुपये येताना जाताना, म्हणजे आम्ही पटकन. चला, कमिशनर कोण आहे का कमिशनर? कधी कधी पण शॉर्ट असते कमिशनर. जास्त लेट झाली कमिशनर. जाताना कोण मी जाताना डेपोला जाताना डेपोला जाताना भरते गाडी. शेरली. हे मागचं बोलूच नको रे आता.
दादा, ताई, नंबर दे, तुझा नंबर टाक, मी टाकतो लाईव्ह वरती. नंबर टाक लवकर, पिन करतो. चिन्मय ताई, तुझा नंबर टाक, कशासाठी नंबर टाकते ते पण टाक. मी लग्नाची ऑर्डर घेतो असं करून पार्लर, पार्लर, ब्युटी पार्लर असं टाक, मग मी लगेच पिन करतो. हे आहे Carter road, Carter road, Carter road, Carter road आहे, कार्टर रोड. अजून एक स्टॉप गेल्यावर आम्हाला उतरायचं. आता एक स्टॉप गेल्यावर आम्हाला उतरायचं. का सुंदर डॉगी होता इथं. चला, आता आम्हाला उतरायचं. बघा, लगेच बोलले लास्ट स्टॉप, लगेच बोलले लास्ट स्टॉप. मसाज मॅसेज बघा की दादा. हे तुमचा मॅसेज आलाच नाही आता. आता तुमचा मेसेज आला, तुमचा हाच मेसेज आला फक्त आता.
काय आहे पुढे अजून एक आहे.
ओके, इन्स्टाला फॉलो करू काय? Okay okay. आणि मी पण जो माझा थंबनेल ठेवला ना, थंबनेल सोडेल फोटो. आमचं स्वतःचा घरात बिझनेस आहे कपड्यांचा. आम्ही कस्टमाइज टी शर्ट बनवतो, कस्टमाइज टी शर्ट, कप आहे, कॉफी मग आहे, टोपी आहे, आम्ही बनवतो कस्टमाइज तरी. आमचे पण इंस्टाग्रामला ID आहे, नाथ सविध कलेक्शन. आमचं इंस्टाग्रामला ID आहे, जे मी ठेवलं आहे ना, नाथ सविध कलेक्शन. चला, आता आपल्याला उतरायचं आहे, उतरायचं आहे, उतरायचं आहे आणि एक स्टॉप चालत जायचं आहे.
चला चला, या पुढे.
आता एक स्टॉप चालत. आणि तुम्हाला दाखवतो फिश, दाखवतो फिश, फिश तुम्हाला फिश दाखवतो, फिश आता फिश दाखवतो, फिश. तुम्ही फिश मस्त बघा, फिश फ्राय, फिश काटो रोडला फिश फ्राय मस्त पैकी. 10 स्टॉल आहे, 10 स्टॉल, 10 का नवीन स्टॉल आहे. मला इथे येऊन ब्लॉग बनवायचा आहे. मला इथून काटो रोड आहे, काटो रोड, काटो रोड. एक स्टॉप मला अगोदर उतरायला लागला आहे. ब्युटी पार्लर पॅकेज, पॅकेज कर. ओके ओके, आता मी तरी पण पिन करून ठेवतो मी. आता आता आले काटा रोडला. फिशचा काय वास सुटला एकदम जबरदस्त, सुवर्ण सुटला, जबरदस्त वास सुटला आहे, जबरदस्त एकदम वास सुटला आहे, जबरदस्त. एकदम जबरदस्त वास सुटला, जबरदस्त वास. हे बघा मस्त पैकी, एकदम मस्त पैकी. बघा बघा, खूप छान छान एकदम बघा, खूप एकदम छान छान. खूप छान छान तिथं मच्छी होती बघा, एकदम खूप छान छान. खूप क्राऊड तिथं होता बघा. आमच्या इथं आले शिवसेना, मशाल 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 आली आहे म्हणून फटाकड्या वाजत आहे. मी काय करतो, सुटल्यावर लावी घेत असतो. आपला नेट उरला, नेट आपला वाचला तर मी लाईव्ह घेत असतो. बघा फटाकडे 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 बघा, बॉम्ब फुट्यावरती, बॉम्ब बॉम्ब फुट्या बॉम्बवरचे. हे बघा, हे बघा, धन्यवाद धन्यवाद चिन्मयताई, धन्यवाद. आता आपला काटा रोड वा दिसतंय फटाकड्या. आज निकाल लागला, जो पक्ष जिंकला तिकडचा उभा असेल.
ताई, तुझा मला मेसेज आला आहे. चिन्मय ताई, तू मला व्हॉट्सअपवर काहीतरी पाठवलं आहे, मी नंतर नक्की बघतो. किंवा तुझी लिंक, इंस्टाग्राम लिंक माझ्या लाईव्हवर पाठव, माझ्या व्हॉट्सअपवर पाठव. तुझी लिंक पाठव माझ्या व्हॉट्सअपवरती. चिन्मय ताई, तुझी लिंक माझ्या व्हॉट्सअपवर पाठव. हा, बुद्ध विहार, बुद्ध विहार, महाबोधी बुद्ध विहार. हे बघा. धन्यवाद चिन्मय ताई, मनापासून धन्यवाद. गुड्डी, अरे गुड्डीचा तर बड्डे होता, बड्डे. गुड्डीचा परवा बड्डे होता. गुड्डी मस्त आहे एकदम, गुड्डी मस्त आहे. गुड्डीचा परवा बड्डे होता, बड्डे. आणि आमच्या घरी आज आहे हळदी कुंकू आहे, हळदी कुंकू. मग आज त्या गुड्डीने काय साडी बिडी घातली असेल. आज आमच्या घरी हळदी कुंकू आहे. आणि मी कधी पण जाता लाईव्ह घेत असतो सुटल्यावर. माझा नेट ए बा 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 बा, हे दांड्या मशानभूमी, दांडा मशानभूमी. आणि आपलं 10-12 मिनिटात आपलं आता घर येणार आहे. 10-12 मिनिटामध्ये. जय श्रीराम, जय श्रीराम. आपल्याला एक स्टॉप, आपल्याला बरोबर एक स्टॉप आपल्याला चालेल, एक स्टॉप चालेल. इंस्टाग्राम मेसेज केलं मी. ओके ताई, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी घरी गेल्यानंतर ताई बघतो. मी घरी गेल्यानंतर चिन्मय नक्की बघतो. घरी गेल्यानंतर नक्की बघतो. धन्यवाद. मी त्याला फॉलो पण करतो. चिन्मयताई, आमची पण ID आहे इंस्टाग्रामला, नाथ सविते कलेक्शन. तिथं आम्ही customise T shirt, cup, bottle, bottle cap आम्ही सर्व बनवतो आम्ही. हो, वहिनीला पण सांगतो, वहिनीला पण सांगतो, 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 <coughs> वहिनीला पण सांगतो. लागत असतं, लागत असतंच, नक्की सांगतो, नक्की सांगतो.
आता आम्ही पोचलो दांड्यामध्ये. हा आमचा दांडा स्टॉप जायला बँड्राला, तिथे स्टॉप आहे का? ओके. हो चिन्मय, नक्की सांगतो मी, नक्की सांगतो. तो पोचलो दांडा. बघा, आज मिरवणूक ना तिथं आमची आली शीट, आली शीट, मशाल मशाल, शिवसेना आली शिवसेना, म्हणून एवढं बंद आहे. मशाल मशाल. मशाल.
आला ना दादा.
त्या ना 10 एक.
काय माहिती?
Yeah, but.